नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या कृषी उद्योग चॅनलमध्ये. व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे का बाजारभाव व शेती संबंधित विविध माहिती बघण्यासाठी शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम बाजार समिती आहे आपल्याकडे संगमनेर. संगमनेर येथे आवक आहे एकशे वीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे आपल्याकडे राळेगाव. राळेगाव येथे आवक आहे चार हजार शंभर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. भद्रावती येथे आवक आहे सहाशे पंचवीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनी येथे आवक आहे नऊशे वीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू. बोरगाव मंजू येथे आवक आहे एकशे अठरा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे एकोणसत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. उमरेड येथे आवक आहे दोनशे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मनवत. मनवत येथे आवक आहे तीन हजार चारशे क्विंटल, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा. वरोरा येथे आवक आहे चार हजार एकशे शहाण्णव क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. काटोल येथे आवक आहे एकशे नव्वद क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. सावनेर येथे आवक आहे तीन हजार सातशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. हिंगणघाट येथे आवक आहे सात हजार आठशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव. रोजचे कापसाचे बाजारभाव आणि शेती संबंधित विविध माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.